मित्रांनो, व्यवसाय सुरू करण्यासाठी शासनाद्वारे तब्बल 50 लाखापर्यंत कर्ज तेही बिनव्याजी दिले जात आहे. तुम्ही जर बेरोजगार असाल आणि तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर ही एक चांगली संधी आहे. महाराष्ट्र शासनाच्या अभिनव अशा योजनेचे नाव आहे annasaheb patil karj yojana. या योजनेची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला खरंच व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवल कमी पडत असेल तर या योजनेच्या मदतीने तुम्ही तब्बल 10 ते 50 लाखापर्यंत कर्ज हे 0% व्याजदरावर मिळवू शकता. चला तर पाहू annasaheb patil loan scheme. उद्देश याचा आहे तरुणांना व्यवसाय सुरू करण्यासाठी बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देणे. लाभ कितीपर्यंत तुम्हाला भेटू शकतो? 10 ते 50 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज तुम्हाला या योजनेच्या मार्फत भेटू शकते आणि लाभार्थी महाराष्ट्रातील नागरिक असायला पाहिजे. आणि याची जी अर्ज प्रक्रिया आहे ती ऑनलाईन पद्धतीने आहे. जे अधिकृत संकेतस्थळ आहे याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटला व्हिजिट करू शकता किंवा हेल्पलाईन नंबर आहे जो की 1800 120 8040 या हेल्पलाईन नंबरवरही तुम्ही कॉल करून सगळी डिटेल्स घेऊ शकतात. annasaheb patil कर्ज योजनेचे नेमके फायदे काय, म्हणजे बेनिफिट्स काय आहेत? annasaheb patil कर्ज योजनेद्वारे गरजू तरुणांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी 10 ते 50 लाखापर्यंत भांडवल मिळते. व्यवसाय अगोदर असेल तर त्या व्यवसायाची वाढ करण्यासाठी देखील या योजनेद्वारे कर्ज पुरवठा केला जातो. कर्जावरील व्याजाची परतफेड ही लाभार्थ्याला करण्याची गरज नाही. अन्नासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाद्वारेच ही व्याजाची परतफेड सुद्धा केली जाते. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने हे अर्जही करू शकता. यासाठी अन्नासाहेब पाटील महामंडळ कर्ज योजनेचे पात्र अर्जदाराला बिनव्याजी कर्ज मिळते. जर लाभार्थ्याने दिलेल्या मुदतीत कर्जाचे नियमित हप्ते भरले तर त्यावरील 12% रक्कम लाभार्थ्याच्या बँक खात्यावर प्रत्येक महिन्याला जमाही केली जाते. बघा, याच्यात जरी तुम्ही जे तुम्हाला कर्ज मिळालेलं आहे त्या कर्जाचे जरी तुम्ही नियमित हप्ते भरले तर तुम्हाला त्या कर्जाच्या 12% जी व्याजाची रक्कम असते ती तुमची दर मंथला तुमच्या बँक खात्यावर जमा होते. आता याची इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय तोही आपण पाहूया. annasaheb patil कर्ज योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा प्रथम महाराष्ट्राचा नागरिक असायला पाहिजे. त्यानंतर पुरुष अर्जदारासाठी एज लिमिट वयाची अट आहे ती 50 वर्षे आहे. त्यापेक्षा जास्त वय असल्यास अर्जदार योजनेसाठी पात्र ठरत नाही.
तसेच महिलांसाठी जो एज लिमिट क्रायटेरिया आहे ती म्हणजे 55 वर्ष आहे, म्हणजे पुरुषांपेक्षा 5 वर्ष महिलांसाठी जास्त आहे. त्यानंतर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 8 लाखांपेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील पुरुषाला किंवा महिलेला 10 ते 50 लाखापर्यंत कर्ज मिळते. योजनेचा लाभ घेण्यासाठी व्यक्ती हा आर्थिकदृष्ट्या मागासलेला असावा आणि त्याची कास्ट मराठा असावी. बघा, दोन मेजर गोष्टी याच्यामध्ये, जे योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला आर्थिकदृष्ट्या मागासलेला असावा, म्हणजे तुमचं उत्पन्न जे ते 8 लाखापेक्षा कमी पाहिजे आणि तो मराठा असावा. अण्णासाहेब पाटील महामंडळ कर्ज योजनेचे जे कागदपत्रे म्हणजे डॉक्युमेंट लिस्ट काय तेही आपण पाहूया. यासाठी तुम्हाला अर्जदाराचे आधार कार्ड, अर्जदाराचे पॅन कार्ड, अर्जदाराचे उत्पन्न प्रमाणपत्र, प्रकल्प अहवाल व्यवसायाचा, अर्जदाराचा वयाचा दाखला पुरावा, कास्ट सर्टिफिकेट मराठा, अर्जदाराचा फोटो, मोबाईल नंबर आणि ईमेल ID इत्यादी डॉक्युमेंटची तुम्हाला गरज पडेल. बँकेतून कर्ज घेताना लागणारी कागदपत्रे: अर्जदाराचे आधार कार्ड, कुटुंबाचे रेशन कार्ड, लाईट बिल, व्यवसाय सुरू करण्याचा परवाना, व्यवसाय प्रकल्प अहवाल, व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र, बँक खात्याचे स्टेटमेंट, पासबुक, बँक खात्याचे CIBIL score report. CIBIL score report तुम्ही ऑनलाईन घर बसल्याही काढू शकता तुमचा पॅन कार्ड नंबर टाकून. त्यानंतर कर्जावरील व्याज परतावा मिळवण्यासाठी लागणारी कागदपत्रे: बँकेचे कर्ज मंजुरी पत्र, बँकेचे खाते पासबुक स्टेटमेंट, व्यवसाय सुरू करण्याचा परवाना, व्यवसाय प्रकल्प अहवाल आणि व्यवसायाचा फोटो तुम्हाला लागेल. तुम्ही जरी पहिले व्यवसाय सुरू केला असेल आणि तो वाढवण्यासाठी तुम्हाला कर्ज पाहिजे, त्यातही हे annasaheb patil karj yojana तुम्हाला मदत करेल. त्यानंतर तुम्हाला योजनेची जी आहे ती ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया पुढीलप्रमाणे आहे, जे की सर्वप्रथम तुम्हाला Annasaheb Patil loan scheme official वेबसाईटला भेट द्यावी लागेल, जी की मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटच्या होमपेजवर वरील नवीन नोंदणी बटनावर क्लिक करा. विचारलेली सर्व माहिती योग्य भरून आपला युजरनेम आणि पासवर्ड तयार करा. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही annasaheb patil कर्ज योजनासाठी नोंदणी प्रक्रिया पार पडेल.